नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले चॅनल Trek Yugवर आपलं स्वागत आहे. आणि पुन्हा एकदा यावेळी ऑफबीट ट्रेकवर नव्हे तर एका ट्रेंडिंग ट्रेकवर आम्ही आलो आहोत. 2 वर्षापूर्वी हा ट्रेक अगदीच ऑफबीट होता, पण मागच्या वर्षापासून तो एवढा ट्रेंडिंग झाला आहे की विकेंडला इथे अक्षरशः एवढी गर्दी होते. आम्ही वीकडेला आलो आहे मंगळवारी, आणि तरी पण तुम्ही पाहू शकतात की किती लोक इथे आलेले आहेत. तर मी आहे Savlya Ghat ट्रेकवर. म्हणजे Savlya Ghat trek हा तसा फार मोठा ट्रेक आहे. Savlya Ghat चा जो व्ह्यू पॉईंट आहे तिथपर्यंत आम्ही जाणार आहोत. आणि हा ट्रेक 40 मिनिटाचा आहे आणि ट्रेकला आम्ही सुरुवात केली आहे. आणि ही आमची मंडळी.
यो.
12 ऑगस्ट 2025 2 चारचाकीमध्ये आम्ही 9 जण मुंबईवरून निघालेलो असतो ते ताम्हिणी घाटाच्या दिशेने. पुणेकरांसाठी ताम्हिणी घाट तसाच जवळचा. हा घाट रस्ता इतका सुंदर आहे की इथे सह्याद्रीतील इतकी रत्ने विखुरलेली आहेत की मुंबईकरही इथल्या निसर्गाच्या प्रेमाखातीर इथे भटकत असतो. असेच इथल्या डोंगरातले एक रत्न Savlya Ghat. 2 वर्षापूर्वीपर्यंत पर्यटकांना अपरिचित ही जागा सोशल मीडियावर प्रसिद्ध झालेल्या फोटो व्हिडिओंमुळे सर्वांच्या बकेट लिस्टमध्ये आलेली आहे. त्यामुळे गुगल मॅपवर या ठिकाणाचे लोकेशन मिळून जाईल. मुंबईवरून इथपर्यंत पोहोचण्यासाठी 2 पर्याय आहेत, एक पालीवरून तर दुसरा लोणावळावरून. लोणावळावरून 20 किलोमीटर अंतर कमी पडेल, पण दोन्ही मार्गांनी इथपर्यंत पोहोचण्यासाठी सारखाच वेळ लागतो. परातेवाडीवरून ट्रेक स्टार्ट होतो. इथे प्रति व्यक्ती 50 रुपये प्रवेश फी आकारली जाते, ज्यामध्ये पार्किंग फीही अंतर्भूत आहे. इथे राहण्याखाण्याची व्यवस्थाही आहे, पण वस्ती फार छोटी आणि विकेंडला होणाऱ्या अतिगर्दीमुळे गैरसोय होऊ शकते. हे बघा, भाईने नवीन बॅग घेतली आणि
निफ्टी
आणि बॅगच्या आतमध्ये पण अजून नवीन अजून बॅग आहे मस्त नवीन.
आणि हे नवीन शूज आहेत.
हे बघा ॲक्शनचे शूज.
येस,
आता बघू हा शूजने कशी इथला ग्रीप मिळते, पडतोय
नवीन
शर्ट पण नवीन,
का बघूया.
नवीन नवीन शर्ट, नवीन शूज, नवीन बॅग.
आतमध्ये नवीन ड्राय बॅग.
आणि फक्त ट्रेक फक्त 40 मिनिटाचा आहे आणि त्यासाठी यांनी 12-13 हजार रुपये खर्च केलेले आहेत.
40 मिनिटाचा ट्रेकसाठी आम्ही नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
<laughs> मुंबईवरून आलेले आहेत. इथपर्यंत अंतर किती 180 किलोमीटर, 180, 160, 180 किलोमीटर आहे.
येस, 160.
40 मिनिटाच्या ट्रेकसाठी एवढी मोठी जर्नी वर्थ आहे का हेच आपल्याला पाहायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत राहा. तर ज्यासाठी आम्ही आलो आहोत, ज्या व्ह्यू पॉईंटवरून आम्हाला जो व्ह्यू पाहायचा आहे, आता एवढे इन्स्टावर रील्स, यूट्यूबवर व्हिडिओज पाहिले होते, भन्नाट दृश्य आहे. पण इथे येऊन आमचा पचका नाही झाला म्हणजे झाला, कारण आता इथे पाहताय तुम्ही एवढं धुकं आहे आणि या धुक्यात आता जे आम्हाला पाहायचं आहे आता दिसणार आहे की नाही याची काही गॅरंटी नाही आहे. ट्रेकची सुरुवात झाली, कच्च्या रस्त्याने सध्या आम्ही चाललो आहे आणि बऱ्याच ठिकाणी आता त्यांनी बोर्ड डिरेक्शनसाठी बोर्ड लावलेले आहेत, त्यामुळे वाट कळून येते. आतापर्यंत चांगली कच्चा रस्ता आहे, त्या रस्त्याने आम्ही चाललो आहे. आणि ते प्रायव्हेट प्लॉट आहे कुणाचा तरी, त्याच्या आतून आपल्याला जावं लागतं. आता इथे बघू शकता तुम्ही की इथे हा दिशादर्शक फलक लावलेला आहे. पुढे माहिती नाही, त्यामुळे धुकं जास्त आहे. वाट कशी आपल्याला सापडू शकते ते आता मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे दाखवेनच की कसं जायचं आहे इथे. प्रायव्हेट प्लॉट होता, त्यातून आपण बाहेर निघाल्यावर परत दोन दिशादर्शक फलक दिसतात आपल्याला. एका ठिकाणी हा कुंडलिका व्हॅली आणि तिकडे सावळ्या घाट, म्हणजे आपल्याला त्या साईडला जायचं आहे. पण इथून व्हॅलीचा व्ह्यू पॉईंट आहे, त्यामुळे तुम्ही इथे येऊन व्हॅली पाहू शकता. धुका आहे तरी पण थोडंफार व्हिजिबल आहे, त्यामुळे जे काही दिसतंय ते फार सुंदर आहे. आणि ही आहे कुंडलिका व्हॅली. अंधारबनचा ट्रेक पण त्या डोंगरावरून तसा सुरू होतो त्या बाजूने आणि तिथे शेवटला संपतो तो. पुढे जे लेक दिसतंय, कदाचित ॲक्शन कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की तुम्हाला माहिती नाही, पण तिकडे पुढे जे लेक दिसतंय ते भिरा डॅम आहे आणि पुढे पाटणूस आहे. हे जे पान नसलेलं झाड दिसतं तिथपर्यंतची वाट अगदी सोपी आहे, अगदी तुम्ही 10 मिनिटात तिथपर्यंत पोहोचता. आता आपल्याला खाली उतरायचं आहे. आपल्याला भिरा डॅम पुढे दिसतंयच आहे आणि पुढचा जो प्लाटो डोंगर दिसतोय तर त्या टोकाला आपल्याला उतरायचं आहे. म्हणजे आपल्याला आता इथून उतरणं आपल्यासाठी आता चॅलेंजिंग असणार आहे. पावसात थोड्याशा वाटा निसरड्या असतात, फार काही जास्त नाही आहे अंतर, पण इथून थोडंसं सांभाळून तुम्हाला पुढचा तुमचा ट्रेक करावा लागतो. सावळ्या घाटाचं महत्त्व हे काही या 1-2 वर्षातलं नव्हे, तर हा या घाटवाटाचं महत्त्व सांगायचं झालं तर हे एक ऐतिहासिक घाटवाट आहे आणि त्याचे पुरावे आपल्याला दिसत आहेत, कारण ही इतिहासात वापरली जाणारी वाट होती जी कोकणावरून घाटमाथ्यावर जायची. आणि इथे आपल्याला हे पाण्याचे टाके दिसतात, तर इथून जे प्रवासी जायचे त्यांना पाण्याची सोय व्हावी म्हणून हे टाके त्यावेळी बनवलेले असावेत.
या वाटेवर जशी खोदीव टाकी आपल्याला पाहायला मिळतात तशा खोदीव पायऱ्याही आहेत, कारण बिकट वाट त्यावेळी सोयीस्कर व्हावी, सोपी व्हावी त्यासाठी इतिहासात बनवलेल्या या पायऱ्या आहेत आणि या आपल्या इतिहासाच्या खुणा आहेत. मागे आपण छोटी टाकी पाहिली होती आणि इथे आपल्याला हे बघा मोठं टाकं दिसतंय. एक दोन ठिकाणीच कातळ दगड तसेच कोरीव पायऱ्यांवरून उतरावं लागतं. पावसाळ्यात हे टप्पे निसरडे असतात, त्यामुळे ट्रेक छोटा असला तरी ट्रेकिंग शूज पायात असणे सोयीस्कर ठरते. बाकी वाट चांगली मळलेली असली तरी तीव्र उतार आहे, त्यामुळे परतताना चढाई करावी लागते, त्यामुळे परतीच्या वाटेला थोडा वेळ लागतो. ठिकठिकाणी दिशादर्शक फलक लावलेले आहेत, त्यामुळे वाट भरकटण्याचे प्रकार होत नाहीत. म्हणायला ट्रेक सोपा असला तरी उगाच घेतलेली जोखीम जीवघेणी ठरू शकते. मुळात ही वाट डोंगर सोंडेवर आहे, त्यामुळे बाजूला खोल दरी आहे. फार जास्त गर्दी सामावून घेण्याची या जागेची क्षमता नाही, त्यामुळे गर्दीच्या वेळी अवघड प्रसंग नाकारता येत नाही. म्हणून पावसाळ्यात सुट्टीच्या दिवशी इथे भेट देणे टाळावे.
आणि मग आम्ही बोलवलं ना रे, आमचा पचका होत नाहीये.
बस शूज चांगले पाहिजे,
अजून चढणं बाकी आहे.
नाही नाही, व्ह्यूचा रे पचका होत नाहीये
शूज चांगले हवेत.
अच्छा व्ह्यूचा, हां हां
असं, कारण की हा असताना पनवती सुशांत नेहमी आमचा पचका होतो.
हां, म्हणजे आता कसा नाही झाला यावेळी. <laughs>
कारण की या वेळेला कोणती नवीन माणसं आली असेल ना गुडलकवाली.
शूज चांगले.
तर वरती ज्यावेळी आम्ही सुरुवात केली होती भरपूर जास्त धुकं होतं. निसर्गाच्या प्रेमापोटी येतात तेव्हा निसर्गही तुमचा हिरमोड करत नाही, त्यामुळे स्वच्छ वातावरणाची भेट आम्हाला मिळाली होती. निसर्गाचा मान राखाल तर अशी ठिकाणे स्वर्गापेक्षा कमी नाहीत, त्यामुळे आदर्श पर्यटक असाल तरच इथे या. गोंगाट आणि कचरा करणाऱ्यांसाठी ही ठिकाणे अजिबात नाही. आणि हे आम्ही पोहोचलो त्या शेवटच्या व्ह्यू पॉईंटला आणि अगदी खरंच आम्हाला इथपर्यंत पोहोचायला 40 मिनटं लागलेत, म्हणजे जास्त वेळ लागलेला आहे, पण आम्ही बऱ्याच ठिकाणी ब्रेक घेतले फोटोसाठी, व्हिडिओसाठी, त्यामुळे. नाहीतर नॉनस्टॉप तुम्ही इथपर्यंत आलात तर हार्डली तुम्हाला 40 मिनटं, जास्तीत जास्त 40-45 मिनटं, 50 मिनटं जास्तीत जास्त लागू शकतील. आणि इथून आता आपल्याला दिसतोय पुढे जो सुरुवातीपासूनच दिसत होता भिरा डॅम, या साईडला ही कुंडलिका व्हॅली आहे. आणि मग पुढे आपल्याला जो सर्वांचा परिचित असलेला देवकुंड वॉटरफॉल, आणि हा जो दिसतोय मोठावाला हा आहे रिंग वॉटरफॉल. अस्सल भटके फक्त मनाचे भुके असतात. निसर्गाशी मिलाप होऊन त्यांची ही भूक मिटते. तरी डोंगरावर येऊन बनवलेला स्वयंपाक ती चव तुमच्या जिभेवर ठेवून जाते, जिला फोडणी मिळते आठवणींची. आयुष्यभर ती चव जिभेवर रेंगाळते. खरं सांगेन की अशी पावभाजी यापूर्वी मी कधीच खाल्ली नव्हती. सावळ्या घाटाच्या या व्ह्यू पॉईंटची खरी मजा इथल्या एरियल शॉटमध्ये आहे. तर चला पाहूयात इथली दृश्य आसमानी.
या व्ह्यू पॉईंटला भेट देण्याची सर्वोत्तम वेळ ही जुलै ते सप्टेंबर आहे. पाऊस जास्त असेल तर अधिक धबधबे, शिवाय देवकुंड व रिंग वॉटरफॉलचे रौद्र रूप पाहता येते. दरीत ढगांचा, धुक्यांचा शिरकाव असेल तर पुढील धबधबे अस्पष्ट होऊ शकतात. त्यामुळे काही वेळेस त्या स्पष्ट दृश्यांसाठी तिथे थांबून थोडी प्रतीक्षा करावी लागू शकते. संपूर्ण घाटवाट ट्रेक करायचा असेल तर मात्र पावसाळ्यानंतर सह्याद्रीतील ट्रेकिंगचा पुरेसा अनुभव असेल तरच करू शकता. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू. Good bye.